गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त म्हणजे आम्ही पण एकदम झकास. चला तर आत्ताच ब्रश वगैरे झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते पुढे काय कार्यक्रम चाललेला आहे. इथं चाललेले आहेत पोहे आपल्यासाठी आणि काका बनवत आहेत. <laughs> मस्तपैकी पोहे झालेले आहेत. सगळेजण वाट बघत आहेत. ते आपली बस आहे आणि सगळे मंडळी आपले नाश्त्याची वाट बघत आहे. दात बित घासून मस्त बसलेले आहेत. फ्रेश व्हायला आता जायचं नंतर, पण पहिलं म्हटलं नाश्त्याचा कार्यक्रम उरकून घ्यावा. नऊ वाजलेले आहेत आणि बघा असं रोडच्या साईडला उभं राहिलेलं आहोत आणि मस्त कार्यक्रम चालू केलेला आहे. नाश्ता बघा सगळं बरोबरच घेऊन चाललेलं आहोत, त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही. बघा सगळेजण नाश्ता करतायत. नाश्त्याला काय नाश्त्याला काय मावशी? चहा होतोय. बघा इकडं बनतंय, इकडं खातायत. मस्त चाललंय एन्जॉय ट्रिप. इकडं आपले पुरुष मंडळी, बायकांची संख्या जास्त असल्यामुळे यांची आवाज दबलेला आहे. <laughs> हा परत म्हणू नका आता. मॅक्स जिंदाबाद, गाऊनवाली बाई. मस्त काळा चहा भेटलेला आहे पोह्यांनंतर या सर्वांनी प्यायला. हे बघा झुंबड झुंबड चालली चहा पोहेची. चला आम्हाला हॉटेल भेटलेलं आहे फ्रेश होण्यासाठी. चला आता हॉटेलवर जातो. हा मग व्हिडिओ शिवाय आपलं काही आहे का? हे बघा आम्हाला रूम दिलेत मस्त असे. इकडे हे बाथरूम आणि हा रूम फ्रेश होण्यासाठी फक्त. बाकीचे दाखवते. मस्त आहेत रूम सगळे. छान बिल्डिंग आहे, छान रूम आहेत. बाया झोपल्या. चला आता आम्ही झालेलो आहोत रेडी आणि जायचे आता ताजमहल बघायला, बरोबर ना? चला आता पहिले जेवण करणार आहोत आणि नंतर जाणार आहोत ताजमहल बघायला. पहिलं तर जेवण घेतो मस्तपैकी. दाखवतो तुम्हाला आज काय जेवण आहे. चला खाली जाऊया आता, रेडी झालोय ना? मस्तपैकी बाजरीची भाकरी आणि आमटी, कांदा आणि आमटी. वा वा वा, गेला इकडचं तिकडा ओघळ. या जेवायला सर्वांनी.
एकदम मस्त जेवण.
हे बघा मस्त जेवण बोलणारी पोरगी पण घेते बघा केवढस.
हो घ्या, घेते ना. चला आता तिकीट करूया पटापटा पटापटा. तिकीटला गर्दी किती आता? तिकीट कधी व्हायचं? बंद झाल्या तिकीट व्हायचं का? लाल टोपी, लाल टोपी. चला ताजमहल बंद झाला, आम्ही पोहोचत तोपर्यंत. हा युट्यूबला Apeksha the super mom, like follow subscribe. अरे हो तरी म्हणा. हा आजीला घेऊ दे, आजीला घेऊ दे. इकडे बघा, इकडे बघा. चला लाईक फॉलो सबस्क्राईब करा पटापटा. जमुना घाट, घाट घाट सगळे घाण. बघा आता हे फॉरेनरच्या नादी लागले, सगळ्यांना फॉरेनर सोबत फोटो काढायचे आहेत. आ जाओ आ जाओ, वो तो शर्मा रही है. शर्मा मत, शर्मा मत, आ जाओ ना. त्यांनी उगाच आपलं फॉरेनरचं लुक केलंय. <laughs> Is Indian. चला आता सगळ्यांना चला, लय भाव दिला त्यांना. चला ओ ओ ओ बघा कोण कशाला नादेल, कोण कशाला नादेल. लुक here, एकदा वन्स मोर होऊन जाते ना.
नेक्स्ट भागामध्ये नक्की तुम्हाला ताजमहलचं दर्शन होईल.
हा. पोरं पोरं बघा अशी लाईन टाकतायत.
वेट आणि वॉच, दिल थांब के बैठिये आगे धमाका.